Madha Lok Sabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी 19व्या फेरीअखेर 84,583 मतांची विजयी आघाडी घेतली आहे. त्यानंतर अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावर जेसीबीनं गुलाल उधळून जल्लोष करण्यात आला आहे. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा तिकीट दिलं. त्यामुळे मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून लोकसभेची निवडणूक लढवली. खरं मोहिते पाटील यांना विश्वासात घेऊन भाजपाला निंबाळकरांची उमेदवारी घोषित करता आली असती. मात्र माढ्याच्या उमेदवारीचा एकतर्फी घेतलेला निर्णय मोहिते पाटील यांना रुचला नसल्याचं कारण पुढील घडामोडीवरून दिसून येतं. माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला आज सकाळी 8 पासून सुरुवात झाली. पहिल्यांदा टपाली मतांची मोजणी करण्यात आली. त्या टपाली मतांच्या मोजणीपासूनच धैर्यशील मोहिते पाटील यांनी आघाडी घेतली होती. निंबाळकर हे पहिल्या फेरीपासून शर्यतीत आलेच नाहीत. मात्र मोहिते पाटील यांनी मताधिक्याचा केलेला दावाही खरा ठरला नाही. दरम्यान मतमोजणीच्या 19व्या फेरीअखेर धैर्यशील मोहिते पाटील यांना 4,84,521 मतं पडली आहेत. तर भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 3,99,938 मतं पडली आहेत. म्हणजे 19व्या फेरीअखेर धैर्यशील मोहिते पाटील हे 84,583 मतांनी आघाडीवर आहेत. माढा लोकसभा मतदारसंघातून 84,583 मतांची विजयी आघाडी येताच खुद्द धैर्यशील मोहिते पाटील यांनीही माध्यमांशी संवाद साधला. तसेच अकलूजमध्येही जल्लोष करण्यात आला. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या पत्नी नंदिनी देवी मोहिते पाटील यांनी जेसीबीतून गुलाल उधळत आनंदोत्सव साजरा केला. अकलूज शहरातही ठिकठिकाणी मोहिते पाटील यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला आहे.